दियाच्या हत्येचे माणगाव तालुक्यात तीव्र पडसाद, सर्व बाजारपेठा बंद, मारेकऱ्यांना फाशी द्या, संतप्त ग्रामस्थांची मागणी. रायगड जिल्ह्यातील वावे येथील 8 वर्षीय दिया जाईलकर हिच्या हत्येचे पडसाद संपूर्ण माणगाव तालुक्यात उमटले असून आरोपींना पकडून त्वरित फाशी द्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गोरेगाव, माणगाव, लोणेरे, इंदापूर, निजामपूर येथील सर्व व्यवहार नागरिकांनी बंद ठेवले असून माणगाव येथे संतप्त नागरिकांनी संशयित मारेकऱ्याचा प्रतिकात्मक पुतळा जाळून आपला राग व्यक्त केला.
राजकीय वादातून ही हत्या झाली असल्याचा संशय असल्याने वावे गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले असून वरिष्ठ पोलीस अधिकारी माणगावात ठाण मांडून आहेत. दरम्यान दियाच्या मारेकऱ्यांना तात्काळ पकडून त्यांना फाशी द्या अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे.
की 25 तारखेला ह्या मुलीची अपहरण झालं आणि त्याच्यानंतर आम्ही पोलिसांकडे तक्रार केली. त्या अनुषंगाने पोलिसांची यंत्रणा चालू झाली आणि साधारण 28 तारखेला त्या मुलीची डेड बॉडी त्या यंत्रणाला सापडली आणि म्हणून सगळ्या गावाला त्या गोष्टीची हळहळ झाली. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की ह्या अशा गुन्हेगाराला किंवा ह्या असल्या दुष्कृत्य करणाऱ्या व्यक्तीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होऊन त्या मुलीला, त्या मुलीच्या पालकांना, आईवडिलांना योग्य तो न्याय मिळावा अशा तऱ्हेची आमची गावकीची, सर्व गावकीची विनंती आहे.
तर या आरोपीला जास्तीत जास्त लवकरात लवकर फाशी सजा व्हावी अशी या सर्व धर्म आणि सर्व पक्षीयाच्या वतीने आम्ही विनंती करतो. त्या निमित्ताने आम्ही पूर्ण माणगाव तालुका आणि गोरेगाव विभाग लोणारा हा सर्व पुष्पस्त बंद केलेला आहे. त्या बंदला सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं, पाठिंबा दिला आहे.
8 वर्षीय दिया जाईलकर या चिमुरडीचे अपहरण करून तिची निर्दयीपणे हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात उघडकीस आला आहे. वावे या गावातून दिया ही 25 मे रोजी बेपत्ता झाली होती. 29 मे रोजी तिचा मृतदेह घराशेजारील बंद घरात सापडल्याने खळबळ उडाली आहे. वावे या गावामध्ये ग्रामपंचायत निवडणुकीत शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशा दोन राजकीय पक्षात वर्चस्वासाठी लढाई सुरू होती. दियाची आई बिनविरोध शिवसेना पक्षाकडून नियुक्त झाल्याने गावात राजकीय वाद विकोपाला गेला होता. राजकीय वैमनस्यातूनच दियाचे अपहरण करून तिची हत्या करण्यात आली असावी असा अंदाज व्यक्त होत आहे.
निवडणूक मोठ्यांची होती, त्या बच्चीने काहीच केलेलं नव्हतं.
दुकानावर जाते का आणि ती मुलगी गायब होते काय. आणि त्यानंतर हा जो प्रकार घडलेला, मी कालच रात्री भेट देऊन आलो त्यांच्या कुटुंबियांना, पोलीस सगळेच होते आणि पोलिसांना सांगितलं कोणी का आरोप आहे असं ना त्याला अटक करून कडकात कडक शिक्षा होणं गरजेचं आहे. परंतु आमची जनतेची मागणी आहे की अशा निरागस बालिकेची जी काही हत्या झालेली आहे आणि त्या ज्यांनी कोणी केलेली आहे त्याला आमचं तर म्हणणं आहे की अशा याला फाशीची शिक्षा व्हावी.
आत्ता तरी आपण कुठलं कारण असं हे करत नाही आहे की मोटिव्ह काय असेल, राजकारण असेल किंवा इतर सत्ता संपत्ती किंवा कोणते इलिसिट रिलेशन किंवा कशातून असेल किंवा पूर्ववैमनस्य असेल, असं कुठलंही आपण आता म्हणजे हे करत नाही की हे कारण नसेल म्हणून आपण सर्व कारणं गृहीत धरतोय आणि त्याच अनुषंगाने त्या टीम तपास करतायत. म्हणजे त्या प्रत्येक टीमला एक एक कारण आणि एक एक संशयित व्यक्ती असा दिलेला आहे, त्या अनुषंगाने ते सर्व धागेदोरे गोळा करतील आणि त्यांचे त्यांचे रिझल्ट्स पुटअप करतील.
या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेले नाही. घटनेच्या निषेधार्थ सर्व पक्षीयांनी माणगाव तालुका बंदची हाक दिल्याने गोरेगाव, माणगाव, निजामपूर, इंदापूर, लोणेरे येथील बाजारपेठा तसेच सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सर्वत्र कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याने वावे गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. भारत गोरेगावकर, संवाद marathi लाईव्ह, माणगाव, रायगड.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.